मोदी सरकारने माघार घेतली तर ते योग्यच होईल, कारण अशा प्रकारे कोणत्याही ऍपच्या माध्यमातून नागरिकांवर पाळत ठेवणं अत्यंत गैर आहे, लोकशाही विरोधी आहे, प्रायव्हसीच्या कायद्याविरोधी आहे, हे लक्षात घ्या. आणि ही मोदी सरकारची घोडचूक होती. ज्योतिरादित्य शिंदे असं म्हणाले की आम्ही जरी प्री इन्स्टॉल केलं तरी कोणताही नागरिक ते डिलीट करू शकतो. लक्षात घ्या, एक ऍप प्री इन्स्टॉल केल्यावर त्या माध्यमातून सरकारला जी माहिती उपलब्ध होऊ शकते किंवा संबंधितांना जी माहिती उपलब्ध होऊ शकते ती तर होतेच ना. प्री इन्स्टॉल केलेलं आहे, माझ्या मोबाईलमध्ये ते आलं, माझी काही माहिती या लोकांना मिळाली, नंतर मी डिलीट करणार, पण तोपर्यंतचा जो काळ आहे तो माझ्यावर सरकार पाळत ठेवणार असा होऊ शकतो. त्यामुळे ही घोडचूकच होती. आणि हा आपला निर्णय जर मोदी सरकार मागे घेणार असेल तर उशिरा का होईना त्यांना शहाणपण सुचलं हे म्हणायला पाहिजे. कोणत्याही सरकारला आपल्या नागरिकांवर पाळत ठेवण्याचा अधिकार नाही, लोकशाही सरकारला तर तो अजिबातच नाही. मोदी हळूहळू हुकुमशाहीकडे वाटचाल करतायत असं सातत्याने आरोप होतोय. या फतव्यामुळे त्या आरोपाला बळकटी मिळाली असती. हा फतवा जर मोदी सरकार मागे घेईल, उद्या परवामध्ये जर बातमी येईल, तर मला असं वाटतं पुन्हा एकदा टीकेचं टार्गेट होण्यापासून मोदी सरकार वाचेल. अर्थात त्यांच्यावर जो हुकुमशाहीचा आरोप होतोय तो काय कायमचा नष्ट होणार नाही, हेही लक्षात घ्या. असो, तर असं हे प्रकरण आहे. आपल्या मोबाईलमध्ये घुसखोरी करायला पाहत होतं मोदी सरकार, कदाचित त्यांना माघार घ्यावी लागली.